काय नाव आहे तुमचं?
मीनाक्षी राजकुमार तुपसौंदर्य.
गाव?
माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं, काय प्रकरण आहे स्मशानभूमीचं? आज 5 दिवस झाले तुमच्या गावातले लोक 6 जण तिथं उपोषण करतात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
हा, स्मशानभूमीवर अतिक्रमण केलेलं आहे.
नेमकं काय प्रकरण आहे? बरं.
आणि नंतर इथल्या शेतकऱ्यांना रस्ता नाही.
कोणत्या समाजाची स्मशानभूमी आहे?
मागासवर्गीय धनगर, चांभार, ढोर या समाजाची स्मशानभूमी आहे. तरी शासनाला आमची एवढीच इच्छा आहे की आमच्या जागेचं आम्हाला कंपाऊंड भिंत बांधून द्यावी. आमच्या हक्काची जागा आहे ना ती, ती आम्हाला मिळालीच पाहिजे. आम्ही दुसऱ्याचं कोणाचं काही मागत नाही. आणि इथल्या शेतकऱ्यांना रस्ता नाही जाण्यासाठी, तो एक करून द्यावा.
म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांना पण रस्ता व्हावा असं वाटतं?
हो, पाहिजे ना, कारण इथले शेतकरी त्याच्यावर तर उदरनिर्वाह करतात ना त्यांचा. शेती हाच व्यवसाय आहे, दुसरं काही नाही आहे त्यांच्याकडं. मग त्यांना पण दररोज गरजा आहेत ना त्या.
बांधकामाबद्दल काय म्हटलं?
बांधकामाला इथं स्मशानभूमीला प्लास्टर केलेलं नाहीये, तसाच कलर मारलेला आहे, काही काही भिंती पण चिरलेल्या आहेत.
कोण बसलेलं उपोषणाला आता?
माझे मिस्टर आहेत, माझे दीर वगैरे सगळे शेतकरी उपोषणाला बसले. त्यांनी आत्मदहनाचा पण इशारा दिलेला आहे प्रशासनाला. तरी प्रशासनाने ह्यांची दखल घ्यावी, नाही अन्यथा आम्हीही अन्नत्याग करू सहकुटुंब सहपरिवार.
काय नाव तुमचं?
प्रल्हाद नामदेव तुपसौंदरे.
बरं, काय प्रकरण आहे?
प्रकरण हे स्मशानभूमीची 10 गुंठे जागा आहे आमची, आम्हाला ती ताब्यात द्यायची. आणि जे स्मशानभूमीला बिगर प्लास्टर करता पेंट मारून दिला आहे आणि ती फाकलेली आहे, ती व्यवस्थित करावी. आणि रस्ता पण <clears throat> स्मशानभूमीच्या जागेतूनच आहे, तो काढून टाकावा. आणि बंधारा आहे तो स्मशानभूमीच्या जागेतच आहे, त्याची सातबाराला नोंद नाही आहे.
आता ती एक मुलगी म्हणत होती रस्ता करून द्या, कुठून रस्ता मिळणार?
ते आता गव्हर्नमेंट देईल, कुठून करून देईल तिथे.
पुढच्या शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही असं.
हा,
मग
ते तर आमचं सगळं हे मान्य करून द्यावं.
त्या शेतकऱ्याची पण सोय व्हायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला पुढे जाणाऱ्या?
हा, पुढे जाणाऱ्या शेतकरी सोय व्हायला पाहिजे ना.
जर तुम्ही आता इथं अतिक्रमण काढलं तर त्या शेतकऱ्यांना पुढे कसं जाता येईल?
हे रस्ता करून दिल ना सरकार.
हो. कुठून रस्ता आहे त्यांना जायला?
आता बंधाऱ्याच्या पलीकडून किंवा आता कुठून काढून देतील, तसं नियमानं बसेल तो काढतील.
त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
माझं मत ते सगळं अतिक्रमण हटवावं, कंपाऊंड मारून देणे, झाडं लावून देणे आणि ते प्लास्टर करून पेट आता जे मारलंय ते चुकीचं झालेलं आहे आणि ती बंधारा हटवावं.
ते बांधकामाबद्दल काय मत आहे?
बांधकाम चुकीचं आहे, म्हणजे प्लास्टर न करता पेंट मारलाय आणि फाकले गेले.
आज उपोषण चालू आहे आज.
आज उपोषण तिकडे 5-6 दिवस झाले चालू आहे. हो, तसं नाही कमी झालं तर आम्ही इथं अजून उपोषणाला बसायची तयारी परत आमची.
तुम्ही पण उपोषण बसणार?
हा, इथं
आम्ही इथं आम्ही
एक मिनिट.
काय नाव आहे?
माझं नाव अश्विनी सुधाकर तुपसमुद्रे. हे मशानभूमीच्या जागेवर जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढून देणे. आमच्या शेताकडे जाण्यासाठी रस्ता खचलेला आहे, तर आम्हाला शेताकडे जाण्यासाठी मार्ग नाहीये, गैरसोय होते आमची. बंधाऱ्यासाठी मरणा खूप पाणी आहे त्या बंधाऱ्यामध्ये, जागा नाही आम्हाला जायला. आम्ही कुठून जायचं? आज 5 दिवस झाले आमची माणसं उपोषणाला बसलेली आहेत, त्याच्यावर कोण दखल देत नाहीत. ते आज काहीच न करता ते लोक तिथं बसलेले आहेत. ते जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब कोणी सुद्धा त्याच्यावर दखल देत नाही. 2019 पासून त्यांच्यापुढे हे दिलेले कागद, प्रमाणपत्र दिलेले, कोणी सुद्धा त्याच्यावर दखल घेत नाहीये. तर आमची मागणी पूर्ण करून द्यावी.
नाव काय?
अश्विनी सुधाकर तुपसमुद्रे.
काय नाव काय तुमचं?
भागीरथी बाळासाहेब तुपसुंदरे.
बर.
राहणार माळकरंजा तालुका.
कुठं वाट द्यायला पाहिजे तुम्हाला?
शेताला जायला, आमच्या शेताकडे.
मग आता हे तर अतिक्रमण आहे म्हणतात तुम्हाला.
अतिक्रमण ते का त्या वाट देऊन आम्हाला अतिक्रमण करायचं समजा.
हं?
वाट देऊन करायचं. पुन्हा ते ह्याच ते मोसंबीचं प्लास्टर केलं नाही काय नाही, तसंच कलर मारलेला.
काय नाव तुमचं?
मधुकर बंडू तुपसौंदर्य.
बरं. आता आज उपोषण चालू आहे तिकडे.
हो.
त्या लोकांचं 6 लोक इथले उपोषणाला बसलेले.
बसलेत.
नेमकं काय कारण आहे?
ही बंधारा अनधिकृत आहे, सातबारावर नोंद नाही त्याची. आणि स्मशानभूमीच्या रस्त्यातून हा बंधारा केलेला आहे. ही 10 गुंठ्याचा स्मशानभूमीचा गट आहे, स्वतंत्र गट आहे.
बर. बर. मग आता काय मागणी काय तुमच्या?
आमचे मार्कआउट देव 10 गुंठ्याचं आणि कंपाऊंड करून देव.
कोणत्या समाजाची स्मशानभूमी आहे? कुठली स्मशानभूमी आहे? कोणत्या समाजाची?
चांभार, धनगर, वारीक.
मग
कंपाऊंड मारून देवा.
त्या ह्याचा काय विषय बांधकामाचा?
बांधाऱ्याला ते बांधकाम प्लास्टर न करता बांधकाम केलेलं आहे.
इकडे बघा, इकडे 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 बघा.
प्लास्टर न करता बांधकाम केलेलं आहे, त्याला क्रॅक गेलेत. निकृष्ट बांधकाम झालंय.
मग काय मागणी आहे?
बांधकाम ते व्यवस्थित करून द्यावं, ते क्रॅक गेलेलं नीट करावं आणि प्लास्टर करावं. प्लास्टर न करता पेंट दिलेला आहे, त्याचा 10 लाख निधी आलेला आहे, हडप केला आहे.
काय नाव मामा तुमचं?
आत्माराम दत्त वलवंटे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, काय विषय आहे नेमका?
विषय ह्यांची जी स्मशानभूमी आहे 142 मध्ये आहे, तिथे स्मशानभूमी आहे, पण नजर चुकीनं त्या 291 मध्ये लागली. स्मशानभूमी पूर्वी ना पूर्वी तिथं पुरलेली माणसं आहेत. ती नजर चुकीनं इकडं त्याला त्याच्या नजर चुकीनं झाल्यामुळं ही दांडगावपणा लावला 291 मध्ये. तरी बी 291 गट मोजणे आणि 10 गुंठ काय तुम्हाला कुंपण काय करायचं ते करणे.
म्हणजे ह्यांचा 10 गुंठ्याला तुम्हाला तुमचा काय विरोध नाही?
विरोध नाही, पण तुम्ही काय जर लागला करा, तिचा रस्ता तिकडे आणि इकडे रस्ता ही तर ह्यांच्या रानातून रस्ता आहे. कर मान्यता रस्त्याची आहे.
हा, मला ऐका ना, ही जी स्मशानभूमी बांधलेली आहे, ही बांधत असताना तुम्ही असाल ना तिथं?
हा. हा. ही दोन होता ना त्या वर्षांचा काही काय अडवायचं कारण आहे?
तुम्ही का अडवलं नाही तिथं?
बांधायला बांधल्या, गावालाच होणार आहे.
आता तुम्हीच म्हटले की स्मशानभूमी पलीकडे आहे.
पलीकडे नाही म्हणून द्या, त्यांच्या आजोबा पंजोबा आई वडील कुठं पुगले जायला विचारा तरी.
पण तुम्ही मग इथं बांधू कसं काय दिली स्मशान?
कसं काय मग सरकारी जागा असल्यामुळं अडचणच नाही म्हणून काय नाही बोलणार.
हा, म्हणजे ही जागा जी आहे ती शासकीय आहे, म्हणजे इथं काय हे नाही.
शासकीय आहे, बंधन कोणाला शेतकरीच नाही. हा, ते असं आहे.
अच्छा, हा. मग तुमचं काय मत आहे?
ह्या रस्त्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे, स्मशानभूमीचं मान्य आहे मला. कुठे हिथं बांधू तिथं बांधू, शाळा पाडून बांधू, मंदिरं पाडून बांधू, काही करून मला घेणं देणं नाही. पण रस्त्याचं त्यांनी ज्या करून माणसाने कोडं सांगितलं त्याचं बोलणं आमचा बांधायला योग्य शासनानंच बांधलेला आहे, फोडला तरी आम्हाला हरकत नाही. शासनाची जागा ग्रामपंचायतीनं काम दिलं, बघा तुम्ही आपलं आमचं काय शेतकऱ्याचं समज आहे.
जाऊ द्या, बाकी कायदेशीर बाबीला
आमची माणसं दुकान
याला. चालू आहे, चालू चालू कर.
रोडवर
केलंय चालू.
आम्ही शासनाला बांधतो, माणसाला बांधायची गरज नाही. आम्ही जायचं कुठून? हा गुंपूर वाट बी करा ना, इथून तिथून रोड करा की, आम्ही काय नको म्हणतोय का? आमचं जाईल त्यांचं जाईल. उगाचच बसले की उपाशी मारायचं काय तर मग रिकामं. झोपायला त्यांचं. आधी कुठं गेलता बाजारात खालता पैशाच्या वाल्याने खांदून ठेवल्याचं आहे. थोडं तुम्ही आमच्यासाठी भावासारखा हो माझ्या, तुम्ही आमच्या मागं सारखा. आणि बोलून म्हणायला लागले मारी कामं उगाच. हो, कोण बोललं? कशाला बोलवलं? कुठल्या कामाला बोलवलंय?
चला चला चला.
येतंय का आम्हाला जायला? आणि त्या तिथं मोहरी बघा, आमच्या पशी बी ह्याच्या सात बाजार आम्ही आणल्या नाही का घरी? हायच्या की सगळं.
हो का, ही बघा ही बंधारा, हे कसं जायचं या रस्त्याने, खचलंय का नाही मला सांगा तुम्ही.
पानबुडी सुद्धा आहे तिथं.
ती रान मोजून घ्यावं, ही रान मोजून घ्यावं, आमचं सरकारी रस्ता काढून द्यावं.
रान मोजा ना आमची,
रान मोजा की तुम्ही.
पानबुडी बघा तुम्ही, दावा दावा वहिनी पानबुडी ही काय कुठं ते आता येताना आपली दिसते. माझे आजारी माणसं बसले ती दोन उपासनाला. हो का पानबुडी? आमच्या लहानपणाला झाडं झुडपं सुद्धा नव्हती अशी.
चला चला इकडे या, तिथून या.
आमच्या लहानपणाला झाडं झुडपं सुद्धा नव्हती बरं का अशी. चला ना जरा मोरी पिपळ आहे तिथे, त्या पिपळापाशी हिर होती त्यांची अशी. हा बघा त्या का मोरून तर जायला सुद्धा येत नाही, त्या तिथं हिर लहानपणाला.
नाही ती बंदरे.